नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवसेनेतर्फे देण्यात आली पनवेलमधील महापालिका शाळांसाठी sanitary pad vending machines. Panvel model म्हणत एकनाथ शिंदे यांनी केले तोंड भरून कौतुक. दहा लाखाची तात्काळ मदत जाहीर. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ अशी ओळख निर्माण झालेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची ही ओळख पुढे घेऊन जाण्यासाठी पनवेलमध्ये महानगर प्रमुख तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट प्रथमेश चंद्रशेखर सोमण यांच्या कल्पनेतून व नेतृत्वात पनवेल शिवसेनेने महापालिका हद्दीतील अकरा शाळांमधील गरीब व गरजू विद्यार्थिनींना त्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक असणारी सॅनिटरी पॅड्सची व्हेंडिंग मशीन दान केली आहे. या शाळांमध्ये शिकणाऱ्या अतिसामान्य आणि गरजू गरीब कुटुंबातील मुलींना त्यांच्या मासिक धर्मात आवश्यक असणारी सॅनिटरी पॅड्स आता शाळांमध्येच मोफत मिळणार आहेत. पनवेल महापालिकेच्या अधिकारी स्वप्नाली चौधरी यांनी ही मशीन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते काल त्यांच्या निवासस्थानी स्वीकारली. एकनाथ शिंदे यांनी या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले व ते एवढ्यावरच न थांबता अशा प्रकारे पनवेल शिवसेनेनं हा नवीन पायंडा घालून दिला असून हे पनवेल मॉडेल म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येईल. सर्व महापालिकांमध्ये तसे आदेश देऊन अशी मशीन्स सर्व शाळांमध्ये बसवण्यात येतील असेही सांगितले. तर पनवेल शिवसेनेला हा उपक्रम इतर भागातही सुरू ठेवण्यासाठी ताबडतोब रुपये दहा लाखांची वैयक्तिक मदतही एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रथमेश सोमण यांच्यासह उपजिल्हाप्रमुख परेश पाटील, महानगर संघटक मंगेश रानावडे, उपमहानगर प्रमुख महेश सावंत यांनी संयुक्त प्रयत्न केले. तर उपक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना महिला आघाडी यांनी कंबर कसली. यावेळी पनवेल शिवसेनेच्या संघटनात्मक संघटनात्मक बाबींवर देखील शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली. तर पुढील महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आवश्यक ती तयारी करण्याच्या सूचनाही एकनाथ शिंदे यांनी सोमण यांना दिल्या. याप्रसंगी एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी संपर्क प्रमुख राजेंद्र जाधव, महिला संपर्क प्रमुख शिल्पाताई देशमुख, उपजिल्हा प्रमुख परेशभाई पाटील, महानगर प्रमुख प्रथमेश सोमण, महिला जिल्हा संघटिका रीनाताई पाटील, महिला तालुका प्रमुख मंदाताई जंगले, विधानसभा संघटिका यशोदा गायकवाड, महानगर संघटक मंगेश रानावडे, उपतालुका प्रमुख सतीश पाटील, तळोजे विभाग प्रमुख प्रकाश म्हात्रे, उपमहानगर प्रमुख सचिन मोरे, महेश सावंत, पनवेल शहर प्रमुख पनवेल शहर प्रमुख प्रसाद सोनावणे, खारघर शहर संघटक इम्तियाज शेख, मायनॉरिटी सेलचे अराफत पटेल, शहर संघटक अभिजित साखरे, पनवेल शहर महिला संघटिका प्रीती खानविलकर, अर्चना जाधव, कळंबोली शहर संघटिका ज्योतिताई पाटील, उपशहर प्रमुख शैलेश जन जगनाडे, प्रसिद्धी प्रमुख तोफिक बागवान, विभाग प्रमुख किरण पवार, मंदार काणे यांच्यासह पनवेल शिवसेना महानगरमधील इतरही पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.
आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.
रुपयाचं एक इतका ते छोटं आहे आणि त्या एकामध्ये हा शंभर राहतात, म्हणजे अशा शंभर इंटू पाच रुपये असं एका मशीनमध्ये. आणि दर महिन्याला जरी आपण रिफिल केले इंटू अकरा मशीन, तर त्या आमचा पुढचं समोरचं टार्गेट आहे. आणि हे प्रत्येक शाळेत जिथे शाळेमध्ये जे पालक येतात, मुली येतात, सातवी आठवी नववी दहावीच्या ज्यांना याची गरज पडेल, विद्यार्थिनी आहेत, शाळांचे कार्यक्रम होतात, त्या सगळ्यामध्ये लाडक्या बहिणीला लाडका भाऊ.
हे तुमचं मॉडेल होईल चांगलं, पनवेल मॉडेल.
पनवेल मॉडेल.
ते आपण
हो सर, बरोबर. तो सगळ्यांसाठी आहे. तसं छोट्या वहिनी पण त्या आहेत दहावी नववीच्या, त्यांच्यासाठी पण प्रकार.
एक याला याला आहे ना, आपले हेल्थ डिपार्टमेंटचे मंत्री आहेत, त्यांच्याशी बोलतो आपण.
हां
त्यांना म्हणजे किती याचा सगळा तो खर्च आहे ते सगळे आपण बजेट आणि त्याच्याकडे केलं. जिल्हा परिषद नाही तर आपल्या आपल्या हेल्थ डिपार्टमेंट कडून करू, डीपीडीसीतून करू आपण, समजलं की नाही?
चालेल, करताय डिप्युटी. चालेल,
एवढा फंड आहे तो डीपीडीसीचा याला ठेवा, बरोबर?
बेस्ट.
आणि महापालिका हेल्थचा जो खर्च आहे त्यातले एवढा एवढे पैसे याच्यासाठी ठेवा.
घ्या.
काही कंपनीच्या सी एस आरने पण आले.
हां.